झाले वेडी वेडी झाले वेडी वेडी
करावे
वेडी झाले वेडी वेडी झाले वेडी झाले वेडी वेडी
ऐका, माया माईनं आगीन गाडीचे कोणशे खाल्ले होते, त्याच्यानं मोर रूप असं झालंय बरं का. पण लय माणसाचं सुंदर रूप नसलं पाहिजे. सुंदर रूप असल्यावर काय होते, नामदार आहे वर्णन करतात. <laughs> झाले वेडी, झाले
वेडी झाले वेडी वेडी.
लावण्य सुंदर रूपाने बनवी, पापी न जाणावी ती कामिनी, देखताची होय संगाची वासना, भक्ताच्या भजनानास होय. ऐशी जी पापिनी जन्म कासी आसी, चन्नाळी न तिसी नरक प्राप्ती, नामा मने तिचे पाहू नये तोंड, पापी न ते रांड बुडवी न रांड. आणि मयासारखी असल्या खरं सांगू का, मी जर खरंच रस्त्यात बसलो तर तुम्ही रावटीच्या बाहेर निघताल का? मला तर वाटतंय नाही निघायचं. कारण माझ्या रूपाचं वर्णन सांगायला जर गेलं तर कळमनुरी तालुक्यात एक मुस्लिम समाजाचा मनुष्य मला पाहून पंधराव्या दिवशी मेला. एक बारा वर्षाचं पोरग आनंद चटाईवर मुतणं संगत केलं त्यानं. गावात एक मास्तरीन तीन महिने पडली होती. पण तुम्ही आता टीव्हीतलं रूप पाहिलं, पण टीव्हीतलं काचाच्या आतून असते. खरंच मी जर पुढे आले, एक एस टी महामंडळाचा.